हा झेंडा भल्या.
संकल्प नवा, ध्यास नवा, प्रत्येक घरी एक रक्तदाता हवा. अध्यक्ष पोलीस मित्र समिती शिरूर तालुका निरीक्षक पुणे जिल्हा पोलीस मित्र समिती कॅरॉन मार्गदर्शक माननीय श्री गणेश सातपुते यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबीर आयोजित करण्यात आले आहे. थेंब थेंब आपल्या रक्ताने माणुसकीचे जोडू नाते. जागतिक रक्तदाता दिनाच्या पार्श्वभूमीवर तसेच शहरात रक्ताचा जाणवणारा तुटवडा भरून काढण्यासाठी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करावे ही नम्र विनंती. मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत असणार आहे. शिबिराचे स्थळ हनुमान मंदिर, कासारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आयोजक रक्षक संघ संलग्न पोलीस मित्र समिती शिरूर तालुका कॅरॉन ऑर्गॅनिक मित्र परिवार, समस्त सातपुते परिवार व ग्रामस्थ कासारी. धन्यवाद.